राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. विरोधी पक्षनेता नसल्याच्या कारणावरून सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला फटकारले. उत्तर देण्यासाठी दिला चार आठवड्याचा कालावधी. शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांची कार्यकारिणीसाठी चाचपणी सुरू. शहर विकास समितीच्या बैठकीला अल्प प्रतिसाद. कत्तलखान्यासाठी जाणारी चोवीस जनावरे मरखेल पोलिसांनी पकडली. आता बातमीपत्र विस्ताराने. विरोधी पक्षनेत्याबाबत सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला खडे बोल सुनावले आहेत. लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता का नाही याची विचारणा सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारकडे केली आहे. विरोधी पक्षनेता नसेल तर लोकपालाची नियुक्ती कशी होणार असा सवाल देखील सुप्रीम कोर्टाने विचारला आहे. यावर तोडगा शोधण्यासाठी सुप्रीम कोर्टाने अटर्नी जनरलला सूचना दिल्या आहेत. यापूर्वी संसदेमध्ये विरोधी पक्षनेता नसल्याची परिस्थिती उद्भवली नव्हती असंही सुप्रीम कोर्टाने उत्तरात म्हटलं आहे. केंद्र सरकारला उत्तर देण्यासाठी चार आठवड्याचा कालावधी देखील दिला आहे. लोकपाल नियुक्तीसाठी विरोधी पक्षनेत्याची भूमिका महत्त्वाची असून विरोधी पक्षनेता नसेल तर लोकपालाची नियुक्ती कशी होणार असा सवाल सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला केला आहे. विरोधी पक्षनेता सत्ताधाऱ्यांपेक्षा वेगळी भूमिका मांडू शकतो आणि त्यामुळे विरोधी पक्षनेता असणे गरजेचे आहे असेही सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. आज शहरातील डॉक्टर पाटोदेकर संकुलामध्ये शहर विकास समितीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला शहरातील व्यापाऱ्यांना एलबीटी लावावा अथवा लावू नये तसेच एलबीटी ऐवजी जकात कर लावावा याबाबतही चर्चा होणार होती. शहर विकास समितीची नियोजित बैठक चार वाजता आयोजित केली होती, परंतु पाच वाजेपर्यंतही नियोजित पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहिले नव्हते. बैठकीला फारच कमी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. डॉक्टर पाटोदेकर, श्रीकांत जोशी, वसंत सुवर्णकार आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शहराच्या विकासासाठी ही समिती गठीत करण्यात आली असून समितीने वेळोवेळी शहरातील विकासाबाबत चर्चा आणि चिंतने आयोजित केली, परंतु बहुतेक नागरिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या बैठकीला दांडी मारलेली आहे. शिवसेनेचे नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात आज नांदेड जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. थोरात यांची संपर्क प्रमुखपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांचा पहिलाच नांदेड जिल्हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये जिल्ह्यातील रेंगाळलेली कार्यकारिणी सावरून आगामी विधानसभेच्या दृष्टीने मजबूत मोर्चेबांधणी करण्याचे उद्दिष्ट थोरात यांच्यावर आहे.
त्यांनी आज नांदेड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या सत्कार सोहळ्याला हजेरी लावली. त्यानंतर स्थानिक नेत्यांशी चर्चा करून दुपारी हिंगोलीचा दौरा केला. त्यांच्यासोबत सहसंपर्क प्रमुख मनोजराज भांडारे हे देखील उपस्थित होते. विधानसभेसाठी दावेदारी करणाऱ्या नेत्यांमुळे पक्षामध्ये काहीशी फुटाफूट आणि गटबाजी बोकाळली असून ही गटबाजी संपुष्टात आणणे संपर्क प्रमुख आणि सहसंपर्क प्रमुख यांच्यावर एक जबाबदारी आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर.
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. काल सकाळी अकरा वाजेच्या सुमारास देगलूर ते औराद या रस्त्याने ट्रकमध्ये कत्तलखान्यासाठी चोरट्या मार्गाने वाहतूक करणारी चोवीस जनावरे मरखेल पोलिसांनी पकडली. मुजीब मलेली, रफिक पठाण, इस्माईल कुरेशी या तिघांनी वाहन क्रमांक के ए अडतीस त्र्याहत्तर चौसष्ट या पांढऱ्या रंगाच्या टाटा कंपनीच्या टेम्पोमध्ये सतरा गायी, सात गोरे व कारवडी असे एकूण चोवीस जनावरे कोंबून नेताना मरखेल पोलिसांनी रंगेहात पकडली. पोलिसांनी अधिक माहिती काढली असता अनेक जनावरांचे दाखले देखील उपलब्ध नव्हते. सदरील जनावरे कत्तलखान्यामध्ये कतलीसाठी नेली जात असल्याची बाब समोर आली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी आसना पुलावर रास्ता रोको. किनवटमध्ये वनसेवकाला वन तस्कराकडून मारहाण. श्रीनगर परिसरात पोलीस कॉन्स्टेबलच्या पत्नीला जाळून मारण्याचा प्रयत्न. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. विरोधी पक्षनेता नसल्याच्या कारणावरून सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला फटकारले. उत्तर देण्यासाठी दिला चार आठवड्याचा कालावधी. शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांची कार्यकारिणीसाठी चाचपणी सुरू. शहर विकास समितीच्या बैठकीला अल्प प्रतिसाद. कत्तलखान्यासाठी जाणारी चोवीस जनावरे मरखेल पोलिसांनी पकडली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.